कोणीतरी एखादी बोलली ना, हो माझा झाला, मग माझं खूप कसं तरी व्हायचं. त्यावेळेस माळे सुद्धा असायचे, घरं लहान लहान असायची. चुकलं असेल तरी त्या चुकीतून माणूस शिकतो. त्यावेळी जी केविलवाणी दयनीय अवस्था असायची ना, चेहरा, ए तुझा दिवाळीचा अभ्यास झाला का ग? बरं त्याचे पडले कोणाला तो अभ्यास करायचो नाही करायचो. मग परत त्या मैत्रिणीकडे जायचं, तिला पण असं छान प्रेमाने कोपऱ्यात घ्यायचं. पुन्हा चित्रकला असायची, गंमत अशी ना, हो दिवाळी दोन दिवसात करायची सवय लागली आहे. तर ते वाया गेलं असंही नाही बरं का. तर आता ही अशी मी तुमच्यासोबत गप्पा करता करता हे चकलीची भाजणी भाजणार आहे. तर सर्वात आधी मी मुगाची डाळ भाजून घेणार आहे. तर विषय असा आहे की दिवाळी म्हटली ना की मला लहानपणीचे दिवस आठवतात. कारण लहानपणी जी धमाल केलेली आहे ना ती धमाल आत्ता नाहीये खरं सांगायचं म्हणजे. कारण की आताच ना खूप फास्ट लाईफ झालेलं आहे सगळ्यांचं, वेळ नाही कोणाला. बरं आमच्या लहानपणी ना गरिबी असली तरी पण दिवाळी खूप छान व्हायची बरं का. सगळे तिथे आसपास सगळे लोकांना छान व्हायचे. मुंबईच्या चाळीमधलं जीवन होतं. तर दिवाळीच्या वेळेस ना गरीब श्रीमंत ऊच नीच असा काही भेद राहायचा नाही. फटाके उडवायला सगळे एकत्र, फराळाचे पदार्थ सुद्धा सगळ्यांच्या घरी ताटं जायची. लोकांची आपल्या घरी येणार, आपली त्यांच्या घरी येणार. तर असं अजूनही चालू आहे सगळीकडे असं. पण महागाई आणि धावपळीचं जीवन पाहता पहिल्यासारखं आता राहिलं नाही. त्यामुळे लहानपणीची आठवण येते आणि प्रत्येकाला त्याच्या लहानपणीची आठवण ही येतच असते. तर मला सगळ्यात आधी आठवतं ते म्हणजे लहानपणीचा दिवाळीचा अभ्यास. शाळा संपली की परीक्षा संपली की आम्ही वाट पाहायचो कधी पेपर संपणार आणि कधी केव्हा सुट्टी लागणार. आणि मग सुट्टी लागली की काय व्हायचं, बाई की नाही सर्वांना बोलवायच्या आणि एक दिवाळीच्या अभ्यासाचं झेरॉक्स सगळ्यांना वाटायच्या. आणि आम्हाला सगळ्यांना त्या झेरॉक्सची फार उत्सुकता असायची की काय काय दिलं आहे दिवाळीचा गृहपाठ. तर दिवाळीचे ते पंधरा दिवस तुम्ही काय काय करायचं आहे तो अभ्यास असायचा. बरं त्याचे पडले कोणाला तो अभ्यास करायचो नाही करायचो ती तर नंतरची गोष्ट आहे. पण ते नाही बाई विचारायच्या की कोणाला कोणाला मिळालं नाही हे झेरॉक्स दिवाळीचा गृहपाठ, तर ते बाई मला नाही मिळाला, मला नाही. मग बा-, बाईंच्या अगदी क्लासरूम मध्ये जाऊन आवर्जून तो दिवाळीचा अभ्यास मागून घेतला जायचा.
एवढ्या आम्ही त्या झेरॉक्ससाठी उत्सुक असायचो आणि कागद हातात घेऊनच पाठीला दप्तर लावून घरी पळत सुटायचो. मला पण मिळाला गृहपाठ दिवाळीचा, मला पण मिळाला. बरं, घरी आलो ना की नुकतीच आईची साफसफाई सुरू झालेली असायची आणि त्यावेळेस काही एवढी कपाटं वगैरे नव्हती, एवढं फर्निचर त्यावेळेस कोणी बनवायचं नाही. तो जो काळ होता ना, गरजेपुरतं फर्निचर घरामध्ये असायचं. त्यामुळे बरीचशी वह्या पुस्तकं एका कोपऱ्यातच कुठेतरी ठेवलेली असायची. मग आईची साफसफाई झाली ना की जो आई रद्दीने कचरा काढायची त्यामध्ये तो दिवाळीचा गृहपाठ कुठे गेल, कधी गेला कळायचं सुद्धा नाही. बरं, पंधरा दिवस जी जे खेळायचो जे खेळायचो सगळे एकत्र येऊन की विचारता सोय नाही. आणि जे आंघोळ करून चहा नाश्ता करून बाहेर पडायचो ते दिवसभर खेळायचो आणि भूक लागेल तेव्हाच घरी यायचो. मग खेळ म्हणजे अंगण घराच्या पुढेच असायचं, तिथेच सर्वजण एकत्र झाडाखाली वगैरे कुठेतरी बसून खेळायचे. आणि मला आठवते दिवाळी आली ना की आमच्या वेळेस अ ते खेळणी विकणारे त्यावेळेसच यायचे, जे काचेचे कपबशा छोट्या छोट्या भातुकलीच्या खेळातले, ते बरोबर दिवाळीतच ते खेळणी यायची विकायला. मग आम्ही ते घेऊन ठेवायचो आणि खूप सुंदर असायचे ते काचेचे चहाचे कप वगैरे आणि ते किटली अशी. मग ती उन्हाळ्यापर्यंत आम्ही ती टिकवायचो, कारण उन्हाळ्यात सुद्धा आम्हाला ती खेळायला हवी असायची. आणि प्रत्येकाच्या घराघराच्या शोकेशमध्ये काचेचे छोटे छोटे भातुकलीचे चहाचा सेट असायचा, छान वाटायचा तो. बरं, मग व्हायचं काय, खेळता खेळता कधी दिवाळी संपली, सुट्टी संपली ती कळायची नाही. आणि ऐन वेळेला दोन तीन दिवस असताना सगळ्या मैत्रिणी एकमेकींना विचारायच्या, मग जाग्या व्हायच्या, मग सगळ्या जणी विचारायच्या, ए तुझा झाला का ग दिवाळीचा अभ्यास, ए तुझा झाला का ग दिवाळीचा अभ्यास. मग आठवायचं, अरे च्या आपला अभ्यास राहिलाय. मग घरी येऊन शोधायचं शोधायचं, कोणीतरी एखादी बोलली ना हो माझा झाला, मग माझं खूप कसं तरी व्हायचं. <laughs> सॉरी. आणि मग घरी येऊन विचार, तो कागद शोधायचा, इतकी शोधा शोध शोधा शोध अगदी दमून जायचं. त्यावेळेस माळे सुद्धा असायचे, घरं लहान लहान असायची. मुंबई मुंबईच्या ठिकाणी कसं घरं लहान लहान होती, मग माळे असायचे, त्या माळ्यावर पण बरंचसं सामान असायचं. अगदी शोधून शोधून दमून जायचो. आईलाही विचारायचं, आई असा असा कागद सापडला का ग? आई म्हणायची नाही, तिला काही आठवत नाही. मग कागद काही सापडायचा नाही, मग निराश व्हायचं आणि मग एखाद्या मैत्रिणीच्या घरी जायचं, तिला बाहेर बोलवायचं, तिच्या आईसमोर बोलायचं नाही, तिला बाहेर बोलवायचं. आणि त्यावेळी जी केविलवाणी दयनीय अवस्था असायची ना, चेहरा तो मला आजही आठवतो. बऱ्याचशा मैत्रिणी सॉरी, बऱ्याचशा मैत्रिणींचे ते चेहरे मला आठवतात. अगदी केविलवाणं होऊन एका कोपऱ्यात मैत्रिणीला घेऊन विचारायचो आम्ही, ए तुझा दिवाळीचा अभ्यास झाला का ग, मग तू केला का पूर्ण? ती हो मी केला पूर्ण. मग मला तो झेरॉक्स दे ना ग, माझं ना हरवलं आहे, असं अगदी केविलवाणं होऊन तिला विचारायचं. आणि मग काय त्यात एखादी म्हणायची अगं माझं पण हरवलं होतं, मग मी अमक्या अमक्या मैत्रिणीकडून आणलं आणि ते मी आत्ताच तिला नेऊन दिलंय ते झेरॉक्स. मग परत त्या मैत्रिणीकडे जायचं, तिला पण असं छान प्रेमाने कोपऱ्यात घ्यायचं आणि तिला पण विचारायचं केविलवाणं होऊन तुझ तुझ्याकडे आहे का गं झेरॉक्स? तर मग कधीतरी मिळालं तर घ्यायचं, नाही तर मग लगेच ते प्रश्न लिहून काढायचे आणि घरी जायचं. तेव्हा काय मोबाईल वगैरे नव्हते हो की असं पटकन स्क्रीनशॉट घेतलाय आणि काम पूर्ण केलंय. बरं, घरी आल्यावर त्या आणि मग वाचायचो काय काय सांगित काय काय आहे अभ्यास ना. तीन दिवस आधी राहिलेले असतात त्यावेळेस तो अभ्यास वाचायची. मग एवढे एवढं शुद्ध लेखन, एवढ्या दिवसांचं शुद्ध लेखन, पुन्हा पाच ओळी शुद्ध लेखन असायचं, पुन्हा एवढे एवढे पाढे, पुन्हा अं निबंध असायचा, विषय दिलेले असायचे, पुन्हा चित्रकला असायची, दोन तीन विषय एक दोन दिलेले असायचे की <coughs> त्या विषयावर चित्र काढून आणा. आणखीन काही तक्ते असतील प्रश्न, पण आत्ताचे मला ते आठवत नाही. जोड्या लावा, रिकाम्या जागा, हे सगळं असायचं. पण मोठे मोठे जे प्रश्न होते ना ते हेच सहा सहसा हे असायचे. आणि तीनच दिवस शिल्लक असायचे बरं का, तीन दिवसात करायचं म्हणजे तिसऱ्या दिवशी तर शाळाच, म्हणजे दोनच दिवस शिल्लक असायचे. मग काय जे वही आणि नवीन वही घेण्यापासून सुरुवात, दुकानात जायचं, आईच्या मागे लागून पैसे घ्यायचे, दुकानात जायचं आणि वही घेऊन यायचं. वही आणून मग त्याच्यात लिहायचं. गंमत अशी ना की पंधरा दिवसाचं शुद्ध लेखन दोन दिवसात पूर्ण करायची. आता सांगताना थोडं हे वाटतंय संकोच, पण असं ते बालपण होतं ना, आठवणी कशाला आपण दाबून ठेवायच्या ना, त्यावेळेस एवढं काही कळत नव्हतं. तर ते शुद्ध लेखन पंधरा दिवसाचं दोन दिवसात पूर्ण केलेलं आहे. नंतर बरं ते वाया गेलं असंही नाही बरं का, चुकलं असेल तरी त्या चुकीतून माणूस शिकतो, अनुभवातून माणसाचं ज्ञान वाढतं, तर तेही काही वाया गेलेलं नाही. दोन दिवसात जो अभ्यास केला ना तोही वाया गेला नाही. त्याचा फायदा असा झालेला आहे का दिवाळी दोन दिवसात करायची सवय लागली आहे. हो, दिवाळी दोन दिवसात करायची सवय लागली आहे. सकाळी एक पदार्थ, दुपारी एक आणि संध्याकाळी एक, पुन्हा दुसऱ्या दिवशी तीन पदार्थ, की झाली दिवाळी. म्हणून तेही काही वाया गेलं नाही, आम्ही त्याच्यातूनही काहीतरी शिकलेलो आहोत. असं. आता आपण उडदाची डाळ भाजायला घेतली आहे.
तर आपली दिवाळी काही अजून संपलेली नाही, दिवाळी चालू आहे बरं का लहानपणीची. तर अशा प्रकारे ना जसं अभ्यासाचं टेन्शन दोन दिवसाचं असायचं ना, तसंच घरच्यांना आजही टेन्शन येतंय की अरे दिवाळीला दोन किंवा तीन दिवस राहिले आहेत, तू कधी करणार दिवाळी सुरुवात, कधी करणार पदार्थ बनवायला सुरुवात. पण ती सवय आहे की नाही लहानपणापासूनची दोन दिवसात, ती आजही आहे. बरं असो. दुसरी दिवाळीची आठवण काय आहे की आम्हाला ना त्यावेळेस ना जे एवढे कपडे नसायचे, प्रत्येकाला वर्षातून दोन ड्रेस घेतले जायचे. आता कसं सहज महिन्याच्या महिन्याला मुलांना बर्थडेला काही कार्यक्रमाला त्याला एवढं आपण शॉपिंग करतो, तसं पूर्वी नव्हतं. पूर्वी वर्षातून दोन ड्रेस घेतले जायचे आणि एक शाळेचा शाळेचा युनिफॉर्म असायचा, तिसरा तो वेगळा. मग हे कपडे जे असायचे ना त्यात ना ते माझे वडील ना सगळ्या बहिणींना आम्हाला एकसारखा तागा आणायचे. म्हणजे आम्ही सख्ख्या आणि चुलत बहिणी अशा एकत्र असायचो. मग वडील काय करायचे, सगळ्यांसाठी एकच तागा घेऊन यायचे, एकच डिझाईन, सेम कलर. कधी कधी कलर फक्त वेगळा असायचा, डिझाईन सेम. असे दोन तागे सेम किंवा एकच तागा सेम. मग सगळ्यांचे आमचे कपडे एकसारखे व्हायचे. कोणी त्याच्यात परकर पोलकं शिवायचं तर कोणी त्यात फ्रॉक शिवायचे, पण डिझाईन एकच, तागा एकच. मग टेलरकडे शिवायला टाकायचं. आणि त्यात सुद्धा खूप उत्सुकता आणि आनंद असायचा बरं का. आई कधी आवरेल, टेलरकडे आम्हाला घेऊन जाईल माप द्यायला. मग टेलरकडे जाण्यासाठी पण खूप उत्सुकता असायची. आणि त्यावेळेला टेलरकडे ना काही पुस्तकांच्या डिझाईन नसायच्या, पण तो टेलर काहीतरी झालं हा झालं याशिवाय दुसरी काही डिझाईन नसायची. <laughs> त्यावेळेस लहानपणीचे जे आम्ही फ्रॉक घालायचो किंवा परकर पोलकं घालायचो ना, फक्त इथे झालं, तिथे झालं, तिथे खाली झालं, पायाजवळ झालं, या व्यतिरिक्त काही डिझाईन नसायची. तर मग अशी ती कपड्यांची गंमत असायची, पण खूप उत्सुकता. आणि जेव्हा शिवून व्हायचं ना तेव्हा आम्ही सगळ्या बहिणी एकमेकींना ती कपडे घालून दाखवायचो आणि एकमेकींकडे बघायचो, छान झालं, छान दिसतंय, छान. कमी, कारण की ना त्याचं अप्रूप यासाठी असायचं कारण कमी कपडे मिळायचे. आता खूप कपडे, त्याच्यामुळे त्याचा अप्रूप नाही. बघा आता तिसरी गोष्ट काय, फटाके. त्यावेळेचे जे फटाके होते ना, फटाके भरपूर घरी आणले जायचे, पण मी सगळ्यात लहान असल्यामुळे काय व्हायचं, भावंड जी असतात ना, भाऊ भाऊ जे असतात ना, ते सगळ्यात मोठे मोठे फटाके घेणार. त्यांची तशी मला भीतीच वाटायची त्या मोठ्या फटाक्यांची. तसंही मला फटाके वाजवायला कधी आवडलंच नव्हतं, कारण त्याचा आवाज होतो, त्या आवाजाची आवाजाचा मला त्रास होतो.
मग मी जास्तीत जास्त काय घ्यायची? फुलभाज्या. त्यावेळेस आम्ही त्या फुलभाज्याला ना सुरसुरी म्हणायचो. तर फुलभाज्या घ्यायची आणि टिकल्या, जास्तीत जास्त टिकल्या, त्याही बंदूक बंदूकवाल्या. याच्या व्यतिरिक्त जास्त काही घ्यायचं नाही. पाऊस आवडायचा, तो भोवरा आवडायचा. पण माझा छोटा भाऊ ना एवढा लबाड होता ना की पाऊस, अं, ते भुईचक्र असे जे मला फटाके होते ना ते बरोबर तो घेऊन पळायचा. बरं, हे जे फटाके टिकल्या होत्या ना, टिकल्या त्या आम्ही कित्येक दिवस वाजवत बसायचो, जपून जपून वाजवायचं आणि ना जपून ठेवायचं. स्वतःचे फटाके काढायचे नाही. ज्यावेळेस फटाके वाजवायला जाऊ ना, सगळ्यांचे फटाके बघत राहायचे, त्यांचे संपून द्यायचे. आणि कारण ती रोषणाई बघत उभं राहण्यात पण एक आनंद असायचा. हिने पाऊस लावला, त्याने भुईचक्र लावलं, याने पाऊस लावला, याने बॉम्ब लावला, याने रॉकेट लावलं, असं ते बघत राहायचं. त्यात पण आनंद असतो. आणि मग मग सगळ्यांचे फटाके संपले की मग आपल्या टिकल्या काढायच्या आणि त्याचा फट फट दगडाने ठोकून ठोकून त्याचा आवाज करत राहायचा आणि ते वाज सगळं शांत झाल्यावर ते वाजवत बसायचं. पण म्हणजे त्याच्यात मग आम्हाला मोठा अभिमान वाटायचा की आमचे फटाके अजून आहेत असं. तर ते बालपण जे होतं ना, काय समज असायचं ना त्यावेळेस की टिकल्यांमध्ये पण अभिमान वाटायचा आणि ती वाजली तरी अभिमान वाटायचा. कारण त्यात ना फुसक्या टिकल्या तर खूप निघायच्या. त्या छोट्या डब्या असायच्या, त्या छोट्या डब्यांमध्ये त्या टिकल्या यायच्या. त्याच्यातल्या पाच सहा तर फुसक्या निघायच्या. असायच्या किती, दहा बारा टिकल्या असायच्या त्या एका डबीत. दहा बारा मधल्या पाच सहा फुसक्याच असायच्या. हे मला सांगायला छान वाटतं कारण की त्या बालपणीच्या आठवणी आहेत. आणि मग ए वाजली वाजली माझी टिकली वाजली, माझी टिकली वाजली, असं एक आनंद असायचा. आणि दिवाळी संपली ना तरी सुद्धा सगळं शांतता व्हायची. पाच सहा दिवस सगळे फटाके उडून संपून जायचे, सगळी शांतता व्हायची. मग दुपारी आम्हाला भुकी यायची, मग ती एक एक टिकली घ्यायची, वाजवत बसायचं. मग चाळीत कोणी झोपलेलं असेल ना तर मग कोणी ओरडायचे, मग गपचूप पळून जायचं. एक फटाका वाजवायचा आणि पळून जायचं. मग ते कोणी बाहेर बघायला आलं ना तरी त्यांना आम्ही सापडायचो नाही. तशा खोड्या अजूनही काही मुलं करतात बरं का. पटकन शांतता पसरलेली असते आणि अचानक एखादा फटाका वाजून पळून जायचं. तर ह्या असा खोडसाळपणा आम्ही सुद्धा लहानपणी केलेला आहे. आणि रांगोळ्या ज्या काढायचो ना, ते रांगोळ्या काढायला पण एक खूप छान वाटायचं. कारण मुंबईच्या गल्ल्या ज्या आहेत ना त्या अशा खूप मोठ्या नसायच्या, छोट्या गल्ल्या असायच्या. मग सगळ्या दोन्ही बाजूने बायकांना रांगोळी काढायला बसायच्या, आपापल्या दारापुढे मांडी घालून रांगोळीचे डबे घेऊन रांगोळी काढायला बसायच्या. तर इकडून जर असं पाहिलं ना की पूर्ण गल्लीपर्यंत सगळे आपापल्या दारापुढे रांगोळी काढतायत खाली डोकी घालून. तर ते दृश्य सुद्धा असं ना खूप छान होतं, कारण लांब असं गल्ली असायची आणि एक ठराविक टायमिंग असायचा. बरोबर साडेतीन चारला रांग सारून घ्यायच्या घेरूने आणि रांगोळी काढायला सुरुवात करायची. मग ते घेरूने सारवायला पण बरोबर साडेतीनला ना बायका येणार, आपापल्या दारापुढे सारवून ठेवणार. जास्त करून ठिपक्याची रांगोळी, मग तो ठिपक्यांचा कागद यायचा आणि लोक भली मोठे ते ठिपक्याची रांगोळी काढायचे. ते सुद्धा एवढं आवडायचं ना. मग आम्ही सर्व मैत्रिणी एकदा सगळ्यांच्या रांगोळ्या झाल्या की संध्याकाळी सात वाजता साडेसात वाजता सगळ्या रांगोळ्या पाहत पाहत फिरायचो, जसं काय प्रदर्शन ठरलंय. कुठल्याही गल्लीत जा, त्या गल्ल्या अशा चिटकून चिटकून असतात की नाही, कुठल्याही गल्लीत जा असं गादीच्या लाईनीत दारापुढे रांगोळ्या, खूप सुंदर दृश्य दिसायचं बरं का. पण त्यावेळेस ना खरंच त्यावेळेस मोबाईल नव्हते ना, तर ह्या गोष्टींना लोक वेळ देत होती. छान वाटायचं ते. आणि गल्लीतून जा एक फेरी मारून यायची, असं जायचं फेरी मारून यायचं. मग कुठून चिवड्याचा वास यायचा, कोणाकडून असं मस्त खमंग गोड वास यायचा, कोणाकडून भाजणीचा वास यायचा. लाडू बघा, डाळीच्या भाजणी, लाडूची भाजणी असते त्याचा पण वास लगेच कळतो, चकलीची भाजणी असेल त्याचाही वास कळतो. बरं, आमची घाई एवढी की कधी फराळ बनवणार, कधी फराळ बनवणार. आणि जेव्हा फराळ बनवले जायचे ना तेव्हा ते आम्ही खाय नाही, त्याची आवड नव्हती. आवड फक्त नवीन कपडे आणि फटाके आणि सुट्ट्यांमधले दुपारचे खेळ याची जास्त आवड असायची. ते लाडू पण त्यावेळेस एवढे मोठे मोठे लाडू बनवले जायचे. आता अं, सगळे पदार्थ थोडे नाजूक बनवतात बरं का, पण त्यावेळेस एक एक लाडू एवढा मोठा, करंजी एवढी मोठी. तर अशा ह्या लहानपणीच्या आमच्या आठवणी. म्हणजे लहानपण असं होतं ना की त्यावेळेस काही कमतरता असली ना, काही नाही मिळालं तर त्याची उणीव कधी जाणवलीच नाही आणि कोणी अपमान केला तरी त्याचं वाईटही कधी वाटलं नाही. त्यालाच तर लहानपण म्हणतात ना. आणि कसल्या जबाबदाऱ्या नाही, काही नाही, मस्त धमाल करायची, टेन्शन फ्री राहायचं आणि दमून इतकं खेळायचं, इतकं खेळायचं की दमून झोप लागायची छान. तर असं हे बालपण कोणाला नको असतं. म्हणून तर म्हणतात ना, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. तर माणसाने ना मनाने तर नक्कीच लहान राहावं.